माहीत नाही कुठपर्यंत जातोय. पण हीच ती घर आहेत, म्हणजे हे $50ला एक आहे. माझ्या मिस्टरांना अमेरिकेत यायची संधी कशी मिळाली आणि ते काय करतात? वाटलं होतं काय कधी तुम्ही अमेरिकात या?
हा.
मग तुम्हाला असं भारी भारी वाटते काय?
ऑब्विसली छान वाटतं.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आहे शुक्रवार आणि काय माधव, काय नाही, आम्ही आत्ताच जस्ट उठलोय. माधव बाळ पण आमचे आत्ता उठलेत. गौरी दिदीला अजून ख्रिसमसची सुट्टी आहे आणि बाहेर दाखवते तुम्हाला. आज छान ऊन पडले, पाऊस पण पडून गेलाय. नाही ग. आणि आता छान ऊन आले, कोवळ. 9 वाजले फक्त सकाळचे. आणि असं आता आमच्या घरात हळूहळू सकाळचं असं ऊन येतं, तर हे छान वाटतं इथं हॉलमध्ये. तर असंच बाहेर पडलोय थोडंसं, माहीत नाही कुठपर्यंत जातोय. चला बघूया. माधवचा काय भरोसा नाही, त्यामुळं म्हणते. माधव, बाहेर बघा. तर परवा मी क्रिसमसची लाईटिंग दाखवले होते, तर ह्याच रोडनं गेलो होतो आणि हीच ती घरं आहेत. म्हणजे रात्रीची नीट दिसत नाहीत, दिवसाची अशी दिसतात. आणि प्रत्येक घरासमोर त्यांचं कमीत कमी एवढी तरी जागा असते लाईटची, गार्डनची. आणि ज्यांची ज्यांची घरं मोठे आहेत किंवा ज्यांचा एरिया जास्त आहे त्यांची मग पुढचे जे एरिया आहे, गार्डन एरिया एकदम मोठा असतो. मोठी मोठी घरं आहेत त्यांच्यासमोर.
अहो, इकडची रोड किंवा घराशी हे म्हणजे काय म्हणतात, वेल प्लॅन्ड आहेत ना? कारण काय असणार?
कारण यांच्याकडे भरपूर जमीन आहे. एकतर भारताच्या ऑलमोस्ट 3 पट मोठा देश आहे आणि भारताच्या 1/4 लोकसंख्या आहे. त्यामुळे त्यांना स्पेस आहे का भरपूर, जागा भरपूर आहे. त्यामुळे त्यांना पाहिजे तसं त्यांनी प्लॅन केलंय.
तेच, जागा भरपूर, लोक कमी, व्यवस्थित प्लॅनिंग करून.
करून जागेचा वापर
तेच मग त्यांना घराच्या पाठीमागं पुढं भरपूर जागा, गार्डन, घरं मोठी, त्यामुळे दिसायला सगळं सुंदर दिसतं.
होय, सुंदर.
हां, म्हणजे विंटरमध्ये स्नो पडल्यावर पण छान वाटतं, पण बघताना छान वाटतं. असं बाहेर पडताना थंडी वाजते पण बघताना छान वाटते. समर पण अजून सुंदर असतोय, कारण झाडांचे वेगवेगळे म्हणजे कलर, नवीन पालवी येतात तसं, आणि उन्हामुळे अजून छान दिसते समर.
तो समर नाही, स्प्रिंग.
म्हणजे ते सुरुवात होते, ते समरची सुरुवात आहे स्प्रिंगला दिसायला. तर आम्ही आता पोचलोय टार्गेटमध्ये. टार्गेट मॉल आहे छोटा, बऱ्यापैकी मोठा ब्रँड आहे इथला. ब्रँड म्हणायचं काय म्हणायचं?
मोठा नाही, बरोबर, मोठा आहे. चेन आहे, चेन.
म्हणजे ते सगळं तेच, सगळ्यांचे कपडे, घरातलं काही लागणाऱ्या वस्तू सगळं मिळतं. तर आम्हाला पण काहीतरी बारीक सारीक कारणं काढून बाहेर पडलोय घेण्यासाठी म्हणून. तर बघूया काय काय मिळते. ठीक आहे गौरी?
मिळते सगळं ग. काय काय घेणार इम्पॉर्टंट आहे म्हटलं. <laughs> होय का नाही सांग?
होय.
तुला बोललो सांगते मी.
भयानक डेंजर बोलले का. आणि मगापासून ऊन होतं छान, आणि आम्ही आता बाहेर पडायला बरोबर हे क्लाउडी झाले, पाऊस येणाऱ्याची लक्षणं आहेत, वारं पण सुटले. तर लवकर लवकर आटपून गेलेलं बरं आहे. हो ना माधव? माधव, ए ए चिमण्या, चिमण्याला चिमणा सापडला का चिमणी सापडली? काय आहे हातात? हातात काय आहे? हातात काय आहे? चिऊ आहे, चिऊताई. फारसं काढणार आहे का मग?
तर आम्ही इथं एखादी कढई छोटी आणि भांडं एखादं स्टीलचं वगैरे बघतोय, पण किमती भयानक महाग आहेत. जरा आता आपण इंडियाच्या ह्याच्यानुसार किमतीनुसार काढायला गेलं तर भरपूर महाग आहेत. $60ला हे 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 $50ला एक आहे. मोठीच्या मोठी, पण मला छोटी अशी कढई आणि त्याला झाकण पाहिजेत. हे झाकणाचे नाही आहेत. आणि ही $30ला आहे.
नाही ना?
नाही.
त्या बाजूला बघूया.
तर आम्ही आलोय घरात. जास्त खरेदी काय नव्हती, काही गौरीसाठीच आणि माधवसाठी, आणि थोडंसं फिरून आलो आहे. आणि फक्त 5 वाजलेत आणि बाहेर रात्रीचं 9 वाजल्यासारखा अंधार पडला आहे. त्यामुळे थोडं कन्फ्यूज झाला होता की इथं वेळ झालं, आता जेवणाचं कसं, असं कन्फ्यूज करून घरी आला होता, पण नाही, फक्त 5 वाजून गेलेत. अजून एक विषय म्हणजे माझ्या मिस्टरांना अमेरिकेत यायची संधी कशी मिळाली आणि ते काय करतात, तर त्यांना वेळ आहे, सुट्टी पण आहे, तर म्हटलं त्या विषयावर पण बोलूया. पण त्याच्या आधी आम्ही आता चहा ठेवला आहे, थोडा चहा घेतो आणि मग बोलूया. तर स्पेसिफिकली तुम्हाला आजच्या व्हिडिओत घ्यायचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही अमेरिका कसे आला, तुम्हाला चान्स कसा मिळाला की आणि तुमचे हजबंड म्हणजे माझे मिस्टर काय काम करतायत अमेरिकेत, तर ते त्यांना जाणून घ्यायला आवडेल. आणि आम्हाला पण आवडेल आमचा म्हणजे ह्यांचा आतापर्यंतचा प्रवास.
तर मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी कॉग्निझंट टेक्नॉलॉजी सोल्युशन्स नावाच्या कंपनीत काम करतो. USमध्ये नाही, मी अमेरिका इंडियात पण तेच करायचो, सॉफ्टवेअर इंजिनियर होतो. ह्या कंपनीच्या थ्रू मी इकडे आलो. शिक्षण तर मी 10वी पहिल्यांदा केली आजऱ्यामधनं. त्यानंतर मी डिप्लोमा इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कोल्हापूरला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक म्हणून कॉलेज आहे, तिथे ॲडमिशन घेतलं. डिप्लोमानंतर डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं इंजिनिअरिंगच्या. तर मी त्यानंतर वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीला कम्प्युटर सायन्ससाठी ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर आमची प्लेसमेंट होती. मग त्या थ्रू मी सिमेंटिक नावाच्या कंपनीत लागलो आणि त्यानंतर मला मग ऑन साईटला जायचं होतं. मग ती प्रॉडक्ट बेस कंपनी होती. प्रॉडक्ट बेसमध्ये जनरली ऑन साईट नसते म्हणून.
तुमची पहिली कंपनी कुठली होती?
तेच सिमेंटिक.
सिमेंटेक.
हां.
सिमेंटेक नंतर तुम्ही मग चेंज केलं?
हां, मग ऑन साईटसाठी मी चेंज केलं आणि मी सर्व्हिस बेस कॉग्निझंटला जॉईन केलं आणि त्यानंतर मग त्याने माझा H1 केला. H1B म्हणजे एम्प्लॉयर बेस विसा असतो. तर मग कॉग्निझंटने एम्प्लॉयर बेस विसा H1B file केला.
तो तुम्हाला मिळाला, किती वर्ष लागली?
<laughs> H1साठी पहिल्यांदा लॉटरी असते. मग पहिल्यांदा तो लॉटरी द्यायला लागतं. माझी पहिली 3-4 वर्ष, 3 वर्ष लॉटरी आलंच नाही काय. त्यानंतर चौथ्या वर्षी माझं लॉटरी लागली आणि त्यानंतर मला व्हिसा मिळाला. म्हणजे मला ऑलमोस्ट 5 वर्ष लागली.
म्हणजे कॉग्निझंटमध्ये आल्यानंतर 5 वर्षांना आम्हाला, म्हणजे यांना संधी मिळाली अमेरिकेत यायची.
5 वर्ष लागली. हो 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 हो. आणि मग त्यानंतर मी इथं टेनेकला, आमचं कॉग्निझंटचं हेडक्वार्टर आहे न्यू जर्सी, टेनेकला आलो.
न्यू जर्सीतल्या टेनेकमध्ये. आणि आता आम्हाला इथं येऊन 3 वर्ष होतील फेब्रुवारीत.
हो, 3 वर्ष होती.
म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय मग तुमचा हा प्रवास?
नाही, कुठल्याही सॉफ्टवेअर इंजिनिअरसाठी ॲक्च्युली ऑनसाईट ऑपॉर्च्युनिटी चांगली ऑपॉर्च्युनिटी असते, कारण एस्पेशली फॉर मी, राईट, आम्हाला इंडियात राहून क्लायंट लोकेशन, क्लायंटबरोबर काम करता येत नाही, कारण टायमिंगचा प्रॉब्लेम होतो भरपूर. मग इथं आल्यावर आम्हाला तो ऑपॉर्च्युनिटी मिळते. आम्ही क्लायंटबरोबर काम करतोय, त्यांच्याबरोबर कॉल असतात, ते कॉल घेतोय, त्यांना प्रॉब्लेम असतो सॉल्व्ह करतोय. एखादा नवीन ज्या आम्हाला त्यांच्याबरोबर बोलून काही गोष्टी फायनल करायच्या असतात, त्या करता येतात आम्हाला. तर आमच्यासाठी ॲक्च्युली चांगलं असतं ऑनसाईट ऑपॉर्च्युनिटी. तर मला वाटतं कुठल्याही सॉफ्टवेअर इंजिनिअरसाठी ही ऑपॉर्च्युनिटी नेहमी चांगलीच असते.
मला वेगळ्या अर्थाने विचारायचं होतं की तुम्हाला मग कसं वाटते, म्हणजे तुम्ही आधी असं तुमचं काय वाटलं होतं का कधी की तुम्ही अमेरिकात याल असं?
हां, असं कुठलं वाटतंय? <laughs> म्हणजे असा कधी विचार नव्हता केला मी, पण नंतर जसं जसं काळ आला तसं मला माझी इच्छा होती पहिल्यापासून ऑनसाईटला जायची. मला हे ऑपॉर्च्युनिटी हे एकदा, म्हणजे not only for मनी, तर एक वेगळा देश, लाईफस्टाईल कसं असतं, कल्चर कसं असतं, मला हे जाणून घ्यायची इच्छा होती.
एक्सप्लोअर करायला मिळते, अजून अनुभव मिळतात,
हो, माणूस हां, हो हो.
प्रगल्भ होतोय म्हणतात प्रवासानं किंवा देशातून बाहेर पडल्या, आपल्या गावातून जरी बाहेर पडलो तरी आपल्याला अजून शिकायला मिळतं.
मराठीत एक म्हण आहे, केल्याने उच्चाटन, केल्याने देशाटन होईल उच्चाटन.
होते उच्चाटन, हा होते उच्चाटन.
हां, तर खरंच भरपूर फरक पडतो. होय होय.
<laughs> म्हणजे ह्यांचा मी आतापर्यंत लग्नाचा प्रवास बघितलाय आणि म्हणजे काय काय प्रयत्न केलेत, मग अजून अभ्यास करणं असेल किंवा मग अजून काम करणं असेल, किती किती वेळ दिलाय, रात्र रात्रभर जागणं असेल, ते सगळं मी बघितलंय. आणि मग त्याच्यानंतर मग आता हे त्यांनी आता त्यांच्या ह्या कष्टाचं फळ त्यांना मिळतंय असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी मिळवलंय. तर तुम्ही जर छोट्या गावात असाल, कुठेही राहत असाल, शिक्षण महत्त्वाचंच आहेच, पण चांगली प्रगल्भ इच्छाशक्ती चांगली असणं आणि त्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करताय, किती कष्ट करताय हे महत्त्वाचं. आणि त्यातून मग तुम्ही त्याचं तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. मग तुम्ही मग काय ते ते मग पैशात मोजायलाच पाहिजे असं नाही. तुम्ही जर मनाने समाधान असाल ना, मग तुम्हाला पैसे किती मिळत, पगार किती मिळत, पण तुमची इच्छा पूर्ण झाली हे महत्त्वाचं आहे.
नाही, हो, आमच्या याच्यात स्पेशली सॉफ्टवेअरमध्ये, राईट, आता ऑनसाईटला जास्त पैसा मिळतो असं का नाही, इंडियात राहून पण तुम्ही तेवढाच पैसा मिळवू शकताय.
हं, हं, हं,
पण माझं नक्कीच ऑनसाईटला येण्याचं रिझन फक्त पैसा नक्कीच नव्हतं.
हं, हं,
मला ऑनसाईटला यायचं होतं, त्याचं कारण मी सांगितलं, राईट.
हं,
मला नवीन ऑपॉर्च्युनिटी बघायच्या होत्या, कल्चर नवीन हे करायचं होतं, बऱ्याच गोष्टी हे करायच्या होत्या.
हं, हं, हं.
बाय the way, असं कोणाला वाटत असेल की सॉफ्टवेअरमध्येच फक्त ऑपॉर्च्युनिटी असतात, असं अजिबात नाही.
हं.
बरेच लोक, इनफॅक्ट माझे बरेच असे मित्र आहेत ज्यांचा पहिल्यापासून प्लॅन होता, मग त्यांनी BE नंतर मास्टरला ॲडमिशन इथे घेतलं कॉलेजला आणि नंतर ते F1 पहिला विजा असतो, F1वर नंतर H1ला कन्वर्ट होतो.
हां, हां. हं.
तर असे बरेच मार्ग आहेत लोकांना. आपल्या एस्पेशली प्रॉब्लेम कसं होतो माहिती आहे का, आपल्या गावाकडच्या लोकांचा आपल्याला माहितच नसतं.
हं. टित्रा म्हणजे?
मला IIT वगैरे मला माहितच नव्हतं आधी.
हं.
तर ज्या लोकांना ती संधी मिळाली ते अजून चांगले, म्हणजे जे शहरात शिकतात ते पहिल्यापासून क्लासेस लावतात, IITला ॲडमिशन घेतात, पुढचं लाईफ मग सोपं होऊन जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तसं बरेच मार्ग आहेत.
हं, हं. हं. मला तुम्हाला हेच म्हणायचं आहे की तुमचा मग गाव ते आता हे जगातला एक नंबरचा देश आहे. मग ऑपॉर्च्युनिटीसाठी किंवा मग प्रगत देश आहे आपला हा अमेरिका.
याच्यात अपॉर्च्युनिटीसाठी होय.
मग तुम्हाला असं भारी भारी वाटते काय?
ऑब्व्हियसली छान वाटतं मला. <laughs> हो, म्हणजे आपल्यामुळे आपल्या मुलांना पण संधी मिळते.
भारी वाटते ना? हं.
जशी तुला संधी मिळाली, राईट? तुला बऱ्याच गोष्टी बघायला मिळाल्या, not just me, right?
हं. हं.
आपल्या फॅमिलीला त्याचा ॲडव्हान्टेज होतोय. कदाचित मला वाटतं की आपल्या मुलांना आपण मराठी मीडियममधून शिकलो, त्यानंतर इंग्लिशमध्ये ऑफकोर्स थोडासा स्ट्रगल असतो, पण तो एन्जॉय केला मी ॲक्च्युली.
हं. हं.
पण मुलांना ॲक्च्युली थोडा स्ट्रगल करायला लागणार. आता मुलांचा स्ट्रगल उलटा असेल एकदम, कारण त्यांना इंग्लिशमधनं मराठी स्ट्रगल करायला लागेल, पण that is good to struggle मला वाटतंय.
मराठी शिकायला. हं. हं.
ऑटोमॅटिक शिकतील मुलं गेल्यानंतर. आणि मराठी शिकणं मला वाटतं जास्त सोपं होईल, कारण ते आपली मातृभाषा आहे, त्यामुळं नक्कीच चांगलं वाटतंय.
हं.
अजून पण काही प्रश्न असतील नक्कीच त्यांनी कमेंटमध्ये विचारू देत, त्यांना कमेंटमध्ये आन्सर दे.
हं. हां, मी प्रत्येक वेळी आम्ही ट्राय करतोय की तुमच्या काही प्रश्नांची उत्तर देता येईल. काही वेळा असं असतं की काही प्रश्नांची उत्तर डिटेलमध्ये द्यावे लागतात. जसे की यांचा मग प्रवास असेल किंवा मग त्यांना ही संधी कशी मिळाली किंवा मग इथं जॉब काय करतात, असे काही प्रश्न असतील तुम्हाला तर विचारा. आम्ही जमलं तर नक्कीच कमेंटमध्ये ट्राय करू, म्हणजे रिप्लाय करू, नाहीतर मग असं व्हिडिओमध्ये सांगू तुम्हाला. आणि ऑफिस जवळ आहे का?
अजून
तर यांचं ऑफिस कारनं 15 मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे.
10 10
10 मिनिटं लागतात. तसं मग लांब आहे कारनं फक्त मग.
4-5 माइल्स.
हां.
इकडे मैलावर मोजतात, आपल्याकडे किलोमीटरवर मोजतात, राईट?
हं. हं.
इकडे मैलावर 4-5 माइल्स आहे, हायवेनं 10 मिनटं लागतात जास्तीत जास्त.
गाडीनं 10 मिनिटं लागतात आहे. हं. हं.
म्हणजे आम्ही राहतो ऑफिसच्या जवळ, जेणेकरून बरं पडतं, कारण मला गौरवला शाळेत सोडून जावं लागतं, येताना परत घेऊन यावं लागतं, कधी कधी परत जावं लागतं.
हं. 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 हं.
त्यामुळे मी जवळ चूज केलं आहे लोकेशन, जेणेकरून ती फ्लेक्झिबिलिटी मिळेल.
हं. हं. तर
आणि बऱ्यापैकी इथं इंडियन लोक पण आहेत, राईट? आम्ही ज्या कम्युनिटीमध्ये राहतोय तिथे बऱ्यापैकी इंडियन लोक आहेत, त्यामुळे आम्हाला बरेच सण साजरे करता येतात, मुलांना खेळायला भरपूर वेळ मिळतो संध्याकाळचा.
हं. भरपूर. आणि पुढं मेन म्हणजे जागा भरपूर आहे खेळायला मुलांना उन्हाळ्यात.
स्पेशियस आहे.
मग सगळे इंडियन मिळून खेळतात, बाकीचे आम्हाला कोण दिसत नाही असे खेळताना, फक्त इंडियनच बाहेर असतात प्रत्येक उन्हाळ्यात खेळायला.
तेच की दिवाळीचा बघितलं असेल.
त्यामुळे इथं राहण्याचा तोच फायदा आहे. थंडी जरी असली तरी उन्हाळा आमचा इथला छान जातो आणि गरजेला मग आपले मित्र असावे जवळ आपलं कोणतरी म्हणून मग अशी सोसायटी किंवा कम्युनिटी बघूनच जिथं आपले फ्रेंड आहेत आणि इंडियन जास्त आहेत तिथं बघूनच मग लोक चूज करतात की तिथं राहावं. आणि मेन म्हणजे आपल्या मुलासाठी पण माणसं असावीत म्हणून. तर आशा आहे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि मग आता माधव बघताय तुम्ही, तर त्याला भूक लागले आणि आमचे पण वेळ आली जेवण करायची. तर हा ब्लॉग आम्ही आता इथंच थांबवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.